ऑनलाइन गेमिंगचा नाद मावस भावानेच केला भावाचा खून शिक्षणासाठी बीड जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर शहरात आलेल्या एकोणवीस वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या तरुणाच्या खुनाचे गूढ उलगडण्यात पोलिसांना मोठी यश आले आहे प्रदीप सोबतच राहत असलेल्या मावस भावानेच प्रदीपचा खून केल्याचं निष्पन्न झालं आहे केवळ पासष्ट हजार रुपयांमुळे हा खून करण्यात आला असल्याची माहिती पोलीस बागाटे यांनी दिली उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे चौदा तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा मर्डर तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे पी आय श्री अतुल एरमे ए सी पी श्री रणजित पाटील आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल पाच पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या पाच ते सहा अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने या प्रकरणाचा छडा लावलेला आहे या प्रकरणामध्ये मैताचा भाऊ विधी संघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एव्हिएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते एकूण तब्बल पासष्ट हजार रुपये त्या पैशाच्या देवाण घेवाणीच्या वादावरून विधी संघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्गुणपणे खून केलेला आहे आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले पाच ते सहा टीमने आमच्या त्यामध्ये मैताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडण तो एक अँगल तपासल्या गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ दुसंघर्षित बालक याने तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे प्रदीप निपटे आणि त्याचा मावस भाऊ हे इतर दोन साथीदारांसह उस्मानपुरा येथे राहत होते तर मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी प्रदीप याचा मृतदेह त्याच्याच रूममध्ये आढळून आला होता तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रदीपचा मावस भाऊ हा प्रदीपच्या मोबाईल मध्ये ऑनलाईन गेम खेळायचा त्यातून ते त्याने एक लाख रुपये देखील कमावले होते परंतु प्रदीपने त्यातले पासष्ट रुपये त्या गेम मध्ये गमावले होते यामुळे प्रदीपचा त्याच्याच मावस भावाने काटा काढला स्वादिष्ट आठवणींच नाव म्हणजे विशपांडे केटरर्स तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी